पुनर्जन्मुनी जन्म दिला, पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला. पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला. कथा नव्हे ही व्यथा गड्या, नको विसरू तिच्या त्यागाला. कथा नव्हे ही व्यथा गड्या, नको विसरू तिच्या त्यागाला. हरे रामा. पुनर्जन्मुनी पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला. कथा नव्हे ही व्यथा गड्या, नको विसरू तिच्या त्यागाला. हरे रामा. पुनर्जन्मोनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला. कथा नव्हे ही व्यथा गड्यानो बाळानो, विसरू नका कधी तिच्या त्यागाला. ज्या मातेने आपल्याला जन्म दिला. हल्ली सगळेच बुवा लोक सांगतात भजनातून, आम्ही सांगायचं काम करतो. लोक किती घेतात त्याच्यातून त्या परमेश्वराला माहित, पण आम्हाला त्याच्यासाठी ठेवलंय तुम्हाला सांगण्यासाठी, कुठेतरी आपण चुकतो त्याची जाणीव करून देण्यासाठी. माझं पाहुणं सुद्धा तुमका औषधीबद्दल बराच काय सांगणारा, गाणा पण म्हणणारा, पण त्या रेकॉर्ड गीता ह्या मी स्वतः लिहिलेला माझ्या बुद्धीप्रमाणे. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. चाऊल तुझ्या आगमनाची, चाऊल तुझ्या आगमनाची आनंदी मनी. चाऊल तुझ्या आगमनाची आनंद किती मनी, बहरली वाटे जणू काही ती रात राणी अंगणी. बहरली वाटे जणू काही ती रात राणी अंगणी. जेव्हा चाहूल लागली आईला तुझ्या येण्याची बाळा, आई मनोमन एवढी सुखावली, एवढी आनंदाने बहरली, तिचा आनंद गगनात मावेना. हा हा म्हणता म्हणता तुझे डोहाळे तिला चालू झाले. अरे डोहाळे तुझे, पण त्रास भोगला त्या मातेने. ऐक, बहरली वाटे जणू काही ती रात राणी अंगणी. डोहाळे जरी तुझेच सारे, डोहाळे जरी तुझेच सारे, त्रास मातेने भोगिला. जन्मोनी जन्म कथा नव्हे ही व्यथा बाळा, नको विसरू तिच्या त्यागाला. हरे रामा, हरे रामा म्हणून सोडा. पिंड पोसुनी वाढविला 9 महिने उदरी तुला. पिंड पोसुनी वाढविला 9 महिने उदरी तुला. अरे पोटामध्ये लाता मारून कितीदा छळले तिला. पोटामध्ये लाता मारून कितीदा छळले तिला. बघा, आईने पिंड आपला उदरामध्ये 9 महिने सांभाळला. अरे 1 किलो 2 किलो वजन बांधून फक्त आपण खळ्यामध्ये जर 9 फेऱ्या मारल्या तर आपल्या नाकातोंडातून फेस येतो, पण त्या माऊलीने आपला पिंड 9 महिने आपल्या उदरामध्ये सांभाळला. सगळी कामं करता करता आपण पोटामध्ये तिच्या लाथा मारत होतो, त्याही तिने आनंदाने स्वीकारल्या, त्याचाही तिला आनंद वाटत होता. बघा, आईचा त्याग आहे तो. पोटामध्ये लाथा मारून कितीदा छळले तिला, मरण यातना त्याही भोगिल्या, मरण यातना तिने भोगिल्या प्रसूतीच्या त्या करा. हरे रामा हरे कृष्णा. आवड जरी तिला मिष्टान्नाची सारी वर्जे केली, आवड जरी तिला मिष्टान्नाची सारी वर्ज केली, अरे व्रत वैकल्ये तुझ्याच साठी सुखे सारी त्यागिनी, व्रत वैकल्ये तुझ्याच साठी सुखे सारी त्यागिनी. बघा, बाळ आपल्या पोटामध्ये त्याची तब्येत बिघडेल, त्याला काही त्रास होईल म्हणून आईने मिष्टान्न जरी आवडत असली तरी ती वर्ज्य केली 9 महिने. आणि नंतर सुद्धा अंगावरती पाना पाजताना बाळाला थंडी होईल, बाळाला सर्दी होईल म्हणून स्वतःचा जीव मारून कधी थंड पेय, ताक, दही ते सुद्धा वर्ज्य केलं. कोणासाठी? आपल्यासाठी, आपल्या बाळासाठी, म्हणजे तुमच्या आमच्यासाठी आहे का? व्रत वैकल्ये तुझ्याच साठी सुखे सारी त्यागिनी, दही ताक नको थंड मने का, दही ताक नको थंड मने का, सर्दी होईल तुला. थेंब थेंब आठवून रक्त, थेंब थेंब आटवून रक्ता तुला पाना पाजला. थेंब थेंब आठवून रक्ता पाना तुला रे पाजला. बघा मंडळी, आईचं दूध रक्ताचा एक एक थेंब थेंब आटवून त्या माऊलीने, त्या माऊलीच्या शरीरामध्ये दुधाचा थेंब तयार होतो आणि तो आपलं एक एक रक्त आटवून त्या माऊलीने आपल्याला, आपल्या आईने आपल्याला दूध पाजलेलं आहे. कधी विसरू नका बाळानो, ऐका. थेंब थेंब आटवून रक्ता पाना तुला रे पाजिला. चिऊ काऊचा घास, चिऊ काऊचा घास तुला रे कडवर घेऊन भरविला. चिऊ काऊचा घास तुला रे कडवर फिरवून भरविला. समर्पून ते जीवन सारे, समर्पून ते जीवन सारे, समर्पून ते जीवन सारे, देह तिने झिजविला. हरे रामा हरे कृष्णा. कलियुगी या स्वार्था पायी विसरू नको तिच्या त्यागाला. कलियुगी या स्वार्था पायी विसरू नको तिच्या त्यागाला. ऋण नाही फिटणार तिचे कधी, ऋण नाही फिटणार कधी तिचे कितीदा जन्म घेतला. म्हणून या कलियुगामध्ये मंडळी आईचे ऋण कधी फेडता येणार नाहीत. बघा, आईने आपल्याला एवढा स्वतःचा त्याग करून स्वतःच्या जीवाची हौस मौस सगळी बाजूला ठेवून आपल्याला जन्म दिले आहे, नरक यातना तिने भोगले आहे. त्या आईला आपण एक जन्म काय 7 जन्म जरी तिच्या पदरी पोटी जन्म घेतला तरी तिचे ऋण आपण कधीच फेड करू शकत नाही. बघा, म्हणून सांगतो, आईची जमेल तेवढी सेवा करा.
आता या कलियुगामध्ये स्वार्थापायी आपण आई वडिलांना विसरत चाललो आहोत. म्हातारपणी अडचण नको म्हणून त्यांना नेऊन आपण वृद्धाश्रमामध्ये ठेवतो. अरे ज्या मातेने आपल्या लाथा उदरामध्ये असतेवेळी आनंदाने सहन केल्या, आज जर तुम्ही तिला जिवंतपणी म्हातारपणी लाथाडू लागला तर तिच्या मनाची काय अवस्था होईल विचार करा. घास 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 तुम्हाला कडेवरती फिरवून फिरवून चिऊताईचा चिऊताऊचा घास सांगून सांगून तुम्हाला भरवला. स्वतः उपाशी राहिली, रात्र रात्रभर तुमच्यासाठी जागली. त्या मातेला कधी विसरू नका, वृद्धाश्रमामध्ये कधी पाठवू नका. अहो एवढा आयुष्यामध्ये ज्याच्या घरी आई वडील आहेत तो खरा भाग्यवंत आणि तो खरा श्रीमंत. आई वडिलांचा कधी अवहेर करू नका, त्यांना कधी दुःख देऊ नका. हेच या गजरातून सांगायचा प्रयत्न करतोय. आईने आपल्यासाठी काय काय केलं आणि आपण त्यावेळी लाथा सहन केला तिने, पण आता जर लाथाडलं आपण तर तिला सहन होईल का? अरे त्यावेळी आपल्याला घास घास करून तिने भरवला, स्वतः उपाशी राहिली. आज जर आपण तिला उपाशी ठेवलं तर चालेल का? सगळा विचार करा मंडळी, हे कलियुग आहे. ज्यांना पटेल ते घेतात, नाहीतर म्हणतात बुवान काय रात्री सांगितलं त्या बरोबर, दुसऱ्या दिवशी परत आपला तो कार्यक्रम चालू. तसं करू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सगळं भेटेल पण माती आड गेलेली आई आणि बाप तुम्हाला आयुष्यात कधी मिळणार नाही बघा. म्हणून सांगतोय का, कलियुगी या स्वार्थापायी विसरू नको तिच्या त्यागाला, ऋण नाही फिटणार कधी तिचे कितीदा जन्म घेतला. आता म्हातारपणी तूच काठी रे, अरे तुझ्या त्यांना आहे आपला आशेचा किरण आहेस बघा रे. आपल्याकडे ते वेगळ्या दृष्टीने बघत असतात. आई वडिलांची काही जास्त अपेक्षा नसते, त्यांना पैसा नको, त्यांना जास्त सुख नको, फक्त तुम्ही त्यांची काळजी घ्यावी, विचारपूस करावं, एवढीच त्यांची इच्छा असते. ऐका, म्हातारपणी तूच काठी रे, आता म्हातारपणी तूच काठी रे, आदर तुझ्या आईला. धन संपत्ती नको तिला तुझ्या मायेचा सहवास हवा. आई वडिलांना काय हवंय? धनसंपत्ती नको, पैसा रुपया काय नको, काय हवंय? मायेचा फक्त तुमच्या सहवास हवाय मंडळी. धनसंपत्ती नको तिला, तुझ्या मायेचा सहवास हवा. थकली भागली, थकली भागली किती जरी तुझ्या सुखासाठी विनवी देवा. थकली भागले किती जरी तुझ्या सुखासाठी विनवी देवा. स्वामी तिन्ही जगाचा, स्वामी तिन्ही जगाचा आहे आई विना झाला. मंदिर नाही देवा विना, तसे घर नाही आई विना. मंदिरात जसा देव बसवल्याशिवाय देव पण येत नाही त्या मंदिराला, तसं जर घरामध्ये आई वडील नसतील तर त्या घराला कधीही घर पण येणार नाही मंडळी. आई वडील ही खरी दैवत आहे. नंतर बाकी सगळी 33 कोटी तुम्ही कोण म्हणता ते, पण पहिली दैवत कोण? ज्याने आपल्याला हे जग दाखवलं, ज्याने आपल्याला जन्म दिला, ज्याने आपल्याला पोसून लहानाचं मोठं केलं, आपल्यावरती संस्कार करून आपल्याला वाढवलं, ते आपले माता पिता हे पहिली दैवत. जर घरामध्ये आई नसेल, बाप नसेल तर त्या घराला कधी घरपण येणार नाही. ऐका, मंदिर नाही देवा विना, तसे घर नाही आई विना. मात्या पित्यांना वृद्धाश्रमी, मात्या पित्या वृद्धाश्रमी धाडून करू नको रे असा गुन्हा. मात्या पित्या वृद्धाश्रमी धाडून करू नको रे कधी गुन्हा. माती आड गेली आई, माती आड गेली आई, कधी भेटणार प्रमोदाला.
हरे रामा. पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जरी तुला, पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जरी तुला. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. धन्यवाद, धन्यवाद. 500 रुपये दिला ना तर तुमका बिदागी देऊची काय गरजच नाही. असू दे, प्रेम आहे, पैसा नाही. हा हे सगळं तुमच्या लोकांचं प्रेम आहे. जोरात एकदा सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा मंडळी. आणि तुमका पण बाकीच्यांका कोणाक वाटत असेल की माझ्यासाठी टाळ्यो वाजवून तर येऊ शकता.
बेस बेस शार्प करा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज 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 श्री स्वामी समर्थ.